एकसष्ट दिवसांचा मासेमारी बंदी कालावधी आज संपत असून मध्यरात्रीपासून मासेमारी करण्याची अनुमती मत्स्य व्यवसाय विभागाने दिली आहे. या दृष्टीने पालघर जिल्ह्यातील एक हजार आठशे अकरा मासेमारी बोटी समुद्रात जाण्यासाठी सज्ज झाल्या असून पुढील बारा ते पंधरा दिवस समुद्र शांत आणि स्थिर असण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवल्याने मच्छीमारांमध्ये उत्साहाचे उधाण आले आहे. पालघर जिल्ह्यात बिगर यांत्रिकी तेहतीस बोटी असून एक सिलेंडरच्या एकशे एकाहत्तर, दोन सिलेंडरच्या तीनशे शहाऐंशी, तीन सिलेंडरच्या एकशे सहा, चार सिलेंडरच्या चारशे चार व सहा सिलेंडरच्या सातशे अकरा बोटींनी मासेमारीकरिता मत्स्य व्यवसाय विभागाकडून परवानगी घेतली आहे. यामध्ये अर्नाळा बंदरातील सुमारे दोनशे पन्नास, वसई परिसरातील दोनशे पंचवीस, सातपाटी येथील एकशे नव्वद, धाकटी डहाणू येथील दीडशे, मुरबे येथील पस्तीस मासेमारी बोटींचा समावेश आहे. एक जून ते एकतीस जुलै दरम्यान मासेमारी बोटींची देखभाल दुरुस्ती केल्यानंतर या बोटींच्या रंग नियमावलीनुसार कलर कोड, रंग रंगरंगोटी तसेच बोटींचा नंबर कोरण्याची प्रक्रिया जवळपास पूर्ण झाली आहे. हंगाम सुरू होण्यापूर्वी या बोटींची पारंपरिक पद्धतीने पूजा करून मासेमारीसाठी तयारी पूर्ण झाल्याची माहिती मच्छीमारांकडून प्राप्त झाली आहे.